Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
संपूर्ण राज्यात गणेश उत्सव अत्यंत धार्मिक आणि भक्तिभावाच्या वातावरणात साजरा केला जातो. मात्र जनतेच्या सुरक्षिततेसाठी दिवसरात्र कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस बांधवांना त्यांच्या कुटुंबासोबत सण साजरा करण्याची संधी क्वचितच मिळते. अशा परिस्थितीत दरवर्षी कर्जत पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी एकत्र येऊन मोठ्या श्रद्धा आणि भक्तिमय वातावरणात आणि उत्साहाने गणेशोत्सव साजरा करतात. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात कर्जत पोलीस ठाण्यात सकाळ संध्याकाळ आरती, प्रसाद वाटप आणि धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या काळात सत्यनारायण महापूजेचाही सोहळा संपन्न झाला. यामुळे पोलीस ठाण्याचे वातावरण दररोज भक्तिमय आणि उत्साहपूर्ण झाले होते. दरम्यान दहा दिवस गणेश भक्तांच्या संरक्षण आणि सुरक्षतेसाठी अहोरात्र तैनात असलेल्या पोलीस बांधवांनी अखेर आठ सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक काढून लाडक्या बाप्पाला निरोप दिला. वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक निघाली. या सोहळ्याला कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप भोसले तसेच सर्व अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस ठाण्यातील गणेशोत्सव हा केवळ धार्मिक कार्यक्रम नसून कर्तव्य आणि श्रद्धा यांचा संगम असल्याचे या निमित्ताने पुन्हा एकदा दिसून आले.